दुसऱ्या दिवशीचा फराळाचा आमचा दिवस अशा पद्धतीनं होता. सुरुवात आम्ही त्या दिवशी काय केलं, रव्याच्या लाडूने बनवली. पहिल्यांदा पाक करायला ठेवला आणि लगेच पिस्त्याचे जे कट करायचे होते पिस्ते कट करून घेतले आणि पाक तयार झाला की भाजलेला जो तुपामध्ये रवा होता त्याचे आम्ही ला लाडू बनवून घेतले. पण लाडू करताना असा प्रॉब्लेम झाला होता की ज्यावेळेस मी रवा त्या पाकामध्ये घातला होता तर तो पूर्ण कडक झाला होता, अगदी गट्टू झाला होता. मग मी काय केलं, थोडं थोडं ते मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि त्याचे छान असे मस्त लाडू ब बांधून घेतले. लाडू झाले की लगेच आम्ही भाजणीच्या पिठाच्या चकल्या बनवून घेतल्या. भाजणीच्या पिठाचं ज्या ज्या चकल्या आहेत त्या छान अशा कुरकुरीत झाल्या होत्या, कारण पहिल्यांदाच मी हे भाजणीच्या पिठाचं चकली तयार केली होती. चकली तयार झाली की लगेच मी काय केलं, अंशला पाहिजे होती बारीक शेव. मोठी तर मी आदल्या दिवशी बनवलीच होती, जाड असती ती, तर त्याला पाहिजे होती बारीक शेव. मग ती बारीक शेव म्हणला मला हवी आहे बारीक शेव. मग मी लगेच त्याच दिवशी काय केलं की बारीक शेव अंशसाठी बनवून घेतली. बारीक शेव झाली की लगेच मी काय केलं, पातळ पोह्याचा जो मसाला असतो तो बनवून घेतला. आमच्या घरामध्ये दरवर्षी होणारा हा दिवाळीच्या फराळामधला हा माझ्या खूप आवडीचा मेनू आहे, जो पातळ पोह्याचा चिवडा आमच्या घरामध्ये दरवर्षी बनवतेच मी. त्याचा मसाला जो आहे तो घरीच बनवते आणि पातळ पोह्याचा चिवडा बनवून घेते. दुसऱ्या दिवशीचा हा आमचा फराळ झाला की लगेच त्याच रात्री आम्ही अंशला फटाके आणले आमच्या गावामधून आणि त्याच दिवशी दुसऱ्या दिवशीच्या सकाळी आम्ही काय केलं, हॉटेलचं काम सगळं आवरलं आणि आम्ही लगेच गेलो कराडला शॉपिंगला. आणि तिथे आम्हाला प्रत्येक ठिकाणी थांबावं लागत होतं, कारण खूप खूप गर्दी होती आणि ट्रॅफिकसुद्धा सारखं लागत होतं. तर हे जे किट स्मार्ट किट्स आहे तिथेच माझ्या अंशच्या कपड्याची खरेदी असते. आणि अंश त्याच्या कपड्याची खरेदी झाली की त्याला पाहिजे होता शूज. घरामध्ये एवढे शूज आहेत, सँडल आहेत, चप्पल आहेत, तरीसुद्धा त्याला नवीन शूज पाहिजेच होता. मग काय, गेलो लगेच त्या शूजच्या शॉपमध्ये आणि त्याला लगेच त्याचा जो आवडीचा होता शूज तो घेतला. आणि हे घेतल्यानंतर आम्ही गेलो एका बेकरीमध्ये.
बुंदीचा लाडू कसं आहे?
तर आमची सगळी खरेदी झाली, घरातली जे काही पाहिजे होतं ते सगळं मी घेतलं. घरी जाण्यासाठी आम्हाला जवळजवळ सहा वाजून गेले होते, कारण अजून एका ठिकाणी दिवाळी द्यायची होती तिथे दिवाळी दिली आणि आमच्या आम्ही घरचा मार्ग धरला. तर जवळजवळ सहा वाजून गेले होते आमची सगळी शॉपिंग करण्यासाठी. आणि येता येता आम्ही कडेगाववरून आलो तर आईचा फोन आला की मला अख्खा मसूर पाहिजे. मग ठीक आहे चला म्हटलं घेऊया. मग कडेगावमध्ये शिवराज हॉटेल आहे तिथं आम्ही आईला अख्खा मसूर घेतला. आणि दुसऱ्या दिवशीचा हा जो व्लॉग आहे तो इथे संपतो.